नमस्कार गंगाताई, झाला का चहा नाश्ता? Welcome, स्वागत आहे गंगाताई Mahesh Gaikwad Vlogs चॅनलमध्ये. महादेव दादा, thank you so much supportive कमेंटसाठी. महादेव दादा, स्वागत आहे तुमचं पण Mahesh Gaikwad Vlogs चॅनलमध्ये. गंगाताई एक number like done. Thank you so much Gangatai, like done केल्याबद्दल. कशा आहात? झालं का चहा पाणी? महादेव दादा म्हणतायत गंगाताई नमस्कार. महादेव दादा दोन number like done. Thank you so much like केल्याबद्दल. कसे आहात सगळे? Thank you so much supportive इमोजीसाठी महादेव दादा धन्यवाद. जे कोणी लाईव्हला असतील त्यांनी लाईव्हला लाईक करा. जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला जॉईन करा. स्वागत आहे सगळ्यांचं Mahesh Gaikwad Vlogs चॅनलमध्ये. महादेव दादा, झाला का चहा नाश्ता तुमचा? गंगाताई, तुमचा झाला का चहा नाश्ता? हिंदी पण बोलो कि हिंदी में क्या बात करूँ आपके साथ? आप बोलिए, मैं हिंदी बोलता हूँ. जो भाई बहन हमारे लाइव में आए हैं वो लोग हमारे लाइव को ज्वाइन कर दीजिएगा और चैनल को जो न्यू मेंबर है वो चैनल को भी ज्वाइन कर दीजिएगा. हिंदी भाई बहन का भी स्वागत है.
गंगाताई म्हणतात महादेव दादा नमस्कार. महादेव दादा म्हणतायत सबस्क्राईब बद्दल येतील सर्वजण. हाँ, जो भी हिंदी भाई लोग होंगे हमारे लाइव में वो लाइव को लाइक कर दीजिएगा, चैनल को ज्वाइन कर दीजिएगा, जिसका भी चैनल है वो कमेंट डाल दीजिएगा, उनको सबको सपोर्ट मिल जाएगा. स्वागत है सभी भाई बहन का Mahesh Gaikwad Vlogs channel में. कैसे हो आप सब लोग? I hope आप सब लोग अच्छे होंगे, मजे में होंगे. मोनाताई हाय, welcome, स्वागत आहे. कशा आहात मोनाताई? मोनाताई म्हणतायत आज सुट्टी आहे काय बँकेला? नाही हो मोनाताई, बँकमध्येच आहे. सुट्टी म्हणजे सकाळनं कामाचा लोड थोडा कमी आहे ना, त्याच्यामुळे म्हणलं चला लाईव्ह चालू करावा. आणि त्यातमध्ये सॉफ्टवेअर बंद पडलाय. सॉफ्टवेअर बंद पडल्यामुळे सगळं कामकाज बंद आहे दोन तास. मग म्हणलं दोन तास बसण्यापेक्षा आपलं लाईव्ह चालू करा. महादेव दादा म्हणतायत हिंगली इंग्लिश झालं बाबा हे आता. Hindi, English, Marathi all language mix होत आहेत महादेव दादा, काय सांगायचंय. मोनाताई म्हणतायत चहा झाला का? हो मोनाताई, चहा झाला माझा, तुमचा झाला का? महादेव दादा म्हणतात भाई बहन का स्वागत है. सभी भाई बहन का स्वागत है. ब्रदर और sister welcome to my channel. All member comment my channel. Okay Mahadev दादा. मोनाताई म्हणतायत अच्छा बरं आहे ना मग. हा तेच, त्यामध्ये आता कसं नवीन नवीन थोडा लोड कमीच, नंतर ना लोड वाढेन. मोनाताई म्हणतायत thanks Mahadev भाई, लाईक डन केल्याबद्दल thank you so much मोनाताई. मोनाताई तुमचा झाला का चहा पाणी? गंगाताई म्हणतायत मोनाताई नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचंच Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा, जे कोणी चॅनलमध्ये नवीन असतील त्यांनी चॅनलला जॉईन करा. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खुश असाल, मजेत असाल अशा आशा व्यक्त करतो. सगळ्यांचा चहा नाश्ता झाला का? Like done, thank you so much. Gangatai म्हणतायत मोनाताई नमस्कार. मोनाताई म्हणतायत नाही ना दादा, का हो खूपच लेट. मोनाताई म्हणतायत मी जस्ट झोपेतून उठले आत्ता आवरते. ओके ओके, खूप लेट केला उठायला. मोनाताई म्हणतायत गंगाताई नमस्कार. महादेव दादा बोला हो, कुठे गायब झाला तुम्ही? उघडे बाबा की जय हो, खाने पिने की सोय हो. डॉलीताई हाय, welcome, स्वागत आहे तुमचं Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलमध्ये. झाला का चहा पाणी डॉलीताई? डॉलीताई म्हणतायत लाईक डन दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. डॉलीताई कशा आहात? झाला का चहा पाणी? मोनाताई म्हणतायत हो ना, झोप लागून गेली. हा, आता उन्हाळ्याचं हे असंच होणार आहे, जास्त झोप लागते उन्हाळ्याची.
डॉलीताई म्हणतायत मोनाताई, गंगाताई नमस्कार. मोनाताई म्हणतायत मोनाताई, गंगाताई नमस्कार. मोनाताई म्हणतायत मग म्हटले कधी आवरून घेते काम, मग करते नाश्ता. गंगाताई म्हणतायत डॉला डॉलीताई नमस्कार, झालं का चहा नाश्ता? डॉलीताई म्हणतायत हो दादा, चहा पाणी नाश्ता वगैरे झालं, शाळेत आहे. तुमचं झालं का चहा नाश्ता वगैरे? माझं पण झालं. चहा नाश्ता म्हणजे सकाळी चहा घेतला होता. पित्त झालंय त्याच्यामुळे काही नंतर नाश्ता वगैरे केला नाही. आता जेवणच करेन डायरेक्ट. डॉलीताई म्हणतायत गंगाताई झालं का चहा नाश्ता वगैरे तुमचं झालं का? कशा आहात तुम्ही? स्वागत आहे सगळ्यांचंच Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा. जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला जॉईन करा. डॉलीताई आज सुट्टी नाही तुम्हाला आहे का नाही शाळेला? महादेव दादा कुठं गायब झाले हो? बोला की उघडे बाबा, उघडे बाबा बोला. मग म्हटलं आधी आवरून घेते काम, मग करते नाश्ता. ओके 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 मोनाताई. मोनाताई, गंगाताई नमस्कार म्हणताय डॉलीताई. डॉलीताई मग काय विशेष? तुमच्या अंगणवाडीत भात वगैरे बनतो का नाही डॉलीताई? डॉलीताई म्हणतायत गंगाताई झाला का चहा नाश्ता वगैरे? तुमचा झाला का नाश्ता? कशा आहात तुम्ही? डॉलीताई म्हणतायत म्हणून म्हणते लग लवकर लग्न करून घ्या, जेवण पाणी लवकर होईल, बायको आली तर बसल्या ठिकाणी देईल. नाही हो डॉलीताई, सध्या तब्येत खराब आहे माझी, त्याच्यामुळे नाश्ता केला नाही. होईल होईल लग्न होईल आता, लवकरच होईल. जे कोणी लाईव्हला नवीन असतील त्यांनी लाईव्हला लाईक करा. जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला जॉईन करा. स्वागत आहे सगळ्यांचंच Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलमध्ये. कसे आहात सगळे? गंगाताई म्हणतायत महेश दादा काय उघडे दादा काय बोलता त्यांना महेश दादा. अहो त्यांचं नावच आहे ते. गंगाताई त्यांचं नावच आहे ते.
त्यांचा अण्णा उघडे आहे, उघडे, म्हणून त्यांना उघडे बाबा. महेश दादा, डॉली ताई, झालाय नाश्ता चहा? तुमचं तुम्ही कसे आहात? मी छान आहे म्हणतायत गंगाताई. डॉलीताई, तुम्ही कशा आहात? डॉलीताई, भात भेटतो का नाही अंगणवाडीत? अंगणवाडी. स्वागत आहे सगळ्यांचं Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा. जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला जॉईन करा. ज्यांना जॉईनिंग पाहिजे ते जॉईनिंग पण भेटून जाईल. कमेंट टाकत चला. सभी भाई बहन का स्वागत है Mahesh Gaikwad Vlogs channel में. जो भी भाई लाइव में न्यू है वो लाइव को लाइक कर दीजिएगा और जो भी चैनल को न्यू है वो चैनल को भी ज्वाइन कर दीजिएगा. स्वागत है सभी भाई बहन का. नमस्कार राधाताई, श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग वर्षाताई, गुड मॉर्निंग. कावी शॉर्ट welcome. सगळ्यांचं स्वागत आहे Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. लाईव्हला लाईक करा. जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला जॉईन करा. स्वागत आहे सगळ्यांचंच Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलमध्ये. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खुश असाल, मजेत असाल.
वर्षाताई, झाला का चहा नाश्ता? राधाताई, झाला का चहा नाश्ता? नमस्कार कावी शॉर्ट व्हिडिओज.